खड्ड्यांचं जे ड्यूज आहे किंवा जे पेनल्टी लागेल ते देऊ नये.
आणि कसलं खड्ड्यांचं ड्यूज म्हणजे
गणेश मंडळासाठी जे मुंबईचे खड्डे खोदले जातात त्यावर जे फाईन वगैरे लागतो मनपाचा तो देण्यात येऊ नये असं त्यांनी म्हटलं.
तर मला असं वाटतं की आता महानगरपालिकेच्या निवडणुका आल्यात म्हणून सगळ्या घटकांना बरोबर घेण्याचा हा एक उद्योग सुरू आहे. ज्या लोकांनी पाच दहा पंधरा वर्षामध्ये स्वतःची सत्ता असताना या सगळ्या गोष्टीमध्ये कधी लक्ष दिलं नाही, फक्त खड्ड्यातले पैसे घालले, त्यांनी आता गणपती आल्यानंतर गणपतीच्या बाबतीमध्ये सहानुभूती मिळवण्यासाठी लोकांची, मराठी माणसांची नवीन एक धोरण आणलेलं आहे. ज्यावेळी त्यांच्या ताब्यामध्ये महानगरपालिका होती त्यावेळी का खड्डे बुजवले गेले नाही? आता माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अख्खं मुंबई शहर हे कॉन्क्रीटचं होत आहे आणि दोन वर्षामध्ये अख्खी मुंबई खड्डेमुक्त होणार आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे कुठेतरी महानगरपालिकेला डोळ्यासमोर ठेवून हे सगळे उद्योग केले जातात.
पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं जे झेंडावंदन आहे त्यावर आता वाद होताना दिसत आहे.
मांस मा,
छगन भुजबळांना गोंदियाला पाठवण्यात आलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे सात आमदार नाशिकला असताना मी गोंदियाला का जाऊ?
शेवटी भुजबळ साहेबांनी काय बोलावं, कोणाला काय प्रश्न विचारावा हा राष्ट्रवादीचा अंतर्गत विषय आहे. त्याच्यामध्ये भुजबळ साहेबांनी जे काही प्रश्न विचारले असतील त्याचं समर्पक उत्तर राज्याचे मुख्यमंत्री त्यांना देतील.
मा- मांस विक्री बंदी म्हणून सध्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी बंद करण्याचे आदेश आलेले काही काही ठिकाणी, परंतु यावर आता सगळ्या
अतिशय महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारला, माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत. प्रिंट आणलेत का त्याचे?
कोणी ते कोण?
त्याच्यामध्ये मी तुम्हाला मुंबई महानगरपालिकेचं फक्त उदाहरण देणार असतो, म्हणजे कशा पद्धतीनं मतासाठी जोगवा घेऊन ही मंडळी फिरतायत याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे पंधरा ऑगस्टच्या संदर्भातलं. बरं, हे परिपत्रक कधीचं आहे महानगरपालिकेचं? तर दोन हजार पंधराचं. दोन हजार पंधराला जो ठराव झाला आणि पंधरा दिवस ठरले गेले, त्याच्यामध्ये पंधरा ऑगस्ट हा दिवस देखील महानगरपालिकेच्या ठरावानं ठरलेला होता आणि महानगरपालिकेच्या महासभेला हे अधिकार आहे असं कोर्टानं जाहीर केलं होतं. परंतु कुठेही मतं सोडायची नाही, त्याच्यामुळे स्वतःच केलेले निर्णय, जसा हिंदी सक्ती स्वतःच केली आणि मग हिंदीच्या विरोधात आंदोलन केलं, हे सगळं अजून वर्षभर चालणार आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि नंतर चार वर्ष परत गायब होऊन डायरेक्ट लोकसभेला हे उद्योग सुरू होते.
पण या याच प्रश्नावर संजय राऊतांनी सांगितले की हे सरकार कामाख्या देवीच्या मंदिरात रेडे कापून जन्माला आले.
ते त्यांच्याबद्दल काय मी बोलत नाही. तीन वर्ष आपलं बोलत राहिले, ते टाइमपास करतात सगळ्यांचा आनंद आहे.
कबूतरखान्याच्या ठिकाणी आता आज मराठी लोकांनी आंदोलन केलं होतं. त्या ठिकाणी बघितलं तर मोठ्या प्रमाणात त्यांनी पोलिसांनी त्यांना मारपीट केलेली आहे, रक्त निघालेलं आहे. मात्र ज्यावेळी जैन समाजाचा मोर्चा निघाला त्यावेळी चाकू सुरू घेऊन त्याला तेव्हा पोलिसांनी काहीही केलं तसा आरोप.
मला असं वाटतं की माझी आपल्याला देखील प्रसार माध्यमांना एक हात जोडून विनंती आहे. वस्तुस्थिती आपण जर तिथलं बघितली तर एक पहिली महत्वाची गोष्ट की ह्या प्रश्नाचं उत्तर कोणी दिलं, उत्तर देणारं तुमच्या समोर आहे.
कबुतराच्या संदर्भामध्ये काय उत्तर देण्यात आलं की गिरगावमध्ये गिरगावमध्ये जो कबुतरखाना होता तो कोर्टानं बंद केला आणि त्याच्यानंतर कबुतरांच्या विष्ठेपासून रोगराई पसरणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश महानगरपालिकेने दिले. आजही एकावन्न कबुतर कबुतरखान्यापैकी एकही अधिकृत कबुतरखाना हा मुंबईमधला नाही. तरी सुद्धा माझ्या उत्तरात मी असं म्हटलंय की कबुतरांवर म्हणजे प्राण्यांवर किंवा पक्ष्यांवर कुठेही अडचण येऊ नये म्हणून त्यांची पर्यायी व्यवस्था उद्यान तयार करून केली जाईल, ही भूमिका मांडलेली आहे मी. परंतु मी मगाशी काय सांगितलं, प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायचे काही लोकांना, त्याच्यामध्ये मराठी एकीकरण समितीचा काही संबंध नाही, पण त्यामध्ये युबीटी असेल, अन्य पक्ष असतील आणि ज्या लोकांनी माशेलकर समितीचा अहवाल स्वीकारून हिंदी कन्फर्म केलं, कंपल्सरी केलं, तीच लोक हिंदीच्या विरोधामध्ये जात होती. तो अहवाल देखील मी जाताना तुम्हाला देऊन जाईल. त्याच्यामुळे महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असल्यामुळे हा सगळा खटाटोप सुरू आहे.
आज तुमचा पश्चिम पश्चिम विदर्भाचा मेळावा आहे, परंतु या आजमध्ये एक तुमचा शिवसेनेचा नेता दिसत नाही, ते नाराज आहे, स-
चला,
संजय
संजय गायकवाड.
संजय गायकवाड.
मला हा प्रश्न अपेक्षित होता. संजय गायकवाडांशी माझं स्वतःचं बोलणं झालं, त्यांनी मला स्वतःहून फोन केला होता, मी पण त्यांना फोन केलेला नाही, स्वतःहून त्यांनी फोन केलेला होता. त्यांचा एक जिल्हा प्रमुख जो आहे तो बालाजीच्या दर्शनाला तिथे गेलेला आहे आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये ऑलरेडी त्यांनी उबाठातल्याच लोकांचा पक्षप्रवेश सहाशे लोकांचा ठेवलेला आहे, तो संपवून इथे ते पोहोचण्याचा प्रयत्न करतात असं त्यांनी स्पष्ट मला सांगितलं.
त्या दिवशी बॅनरवर जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदेचा फोटो आणि शिवसेनेचं चिन्ह देखील गायब होतं.
सर, शेवटचा प्रश्न,
त्याचा खुलासा त्यांनी केलेला आहे.
जिस मस्जिद में तिरंगा नहीं उसे पाकिस्तानी माना जाएगा, सर छत्तीसगड वक्फ बोर्डाचे अध्यक्ष यांनी असं वक्तव्य केलेलं आहे, काय म्हणतात?
तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जो राज्यावर प्रेम करतो, जो देशावर प्रेम करतो, तो कुठच्याही धर्मीय असेल, तो देशभक्त मानला गेला पाहिजे. ही हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांची शिकवण होती. परवा तर आम्ही जम्मूला मी शिंदे साहेबांबरोबर गेलो होतो, तर तिथे one six six military officer आहे, त्याचे प्रमुख जे आहेत त्यांचं नाव मोहम्मद असं आहे आणि त्या मोहम्मद या व्यक्तीनं आम्हाला कशा पद्धतीनं मॉकड्रिल करत असताना त्या हॉस्पिटलवर हल्ला झाला त्याचे व्हिडिओ देखील दाखवले आणि मोबाईलच्या लाईटवर त्यांनी कशा पद्धतीनं ऑपरेशन्स केले हे देखील दाखवले. त्याच्यामुळे मोहम्मद या व्यक्तीचं नक्कीच प्रेम हे देशावर आहे, तो देशप्रेमी आहे आणि म्हणून त्यांच्याबद्दल रिस्पेक्ट आहे. सोफिया कुरेशींनी आपल्या देशाची भूमिका संरक्षणाची मांडली, त्यांच्याबद्दल आदर आहे. पण देशामध्ये राहून त्या देशाच्या विरोधात जे कारवाई करतात त्यांना आम्हाला विरोध आहे. त्याच्यामुळं पाकिस्तानचा झेंडा, देशाचा झेंडा, देशाच्या झेंडाबद्दल तर आम्हाला प्रत्येकाला अभिमान आहे. देशाच्या झेंड्याचा अवमान जो करणार आहे तो देशद्रोही आहे तसे आम्ही समजणारे आहोत. त्याच्यामुळे देशाच्या झेंड्याचा अभिमान आम्हाला सगळ्यांनाच आहे. धन्यवाद.
एक शेवटचा प्रश्न, अ, मेळावा आहे, अ, शिवसेना एकला चलो रे राहणारे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये का महायुतीमध्ये?
एकला चलोरेसाठी हा मेळावा नाही. आज खरं तर मनापासून धन्यवाद मला केंद्रीय मंत्री जाधव साहेबांनी दिले पाहिजे की संघटनेसाठी ते दिल्लीवर नाही इथनं आले, आता मिटिंग करून परत ते दिल्लीला चालले. असे शिवसैनिक एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहेत. त्याच्यामुळं महायुतीनंच सामोरं जायची आमची इच्छा आहे. परंतु तयारी तर सगळी असली पाहिजे, संघटना बांधणी चांगली असली पाहिजे. निवडणूक अंतर्गत आमच्या पक्षाची सुरू आहे, त्याचं मार्गदर्शन आमचे नेते मंडळी करतायत, त्याच्यासाठी या बैठकीचं आयोजन केलं.
Thank you.